आर्टिस्ट डाॅ. इंजि. सिध्दार्थ धारणे यांनी साकारली रावणाची मनमोहक पेंटिंग. रावण जो अधर्म आणि विनाशाचे प्रतीक मानला जातो, हा तोच रावण आहे ज्याने आपल्या भक्तीने भगवान शिवशंकराला प्रसन्न करून घेतले. तो एक केवळ राजाच नव्हता तर दहा दिशांचा स्वामी होता. विद्वान, योद्धा, तिन्ही लोकांचा स्वामी, संगीतप्रेमी आणि महान शिवभक्त होता. त्यामुळे आजही रावण रचित शिवतांडव स्तोत्र असंख्य शिवभक्त पठण करतात. एका कलाकाराची मनमोहक कलाकृती म्हणून पेंटिंगकडे बघणे अधिक उचित ठरेल. येथील युवा चित्रकार डाॅ. इंजि. सिध्दार्थ धारणे यांनी अतिशय बारकाईने अभ्यास करून रावणाची अतिशय मनमोहक पेंटिंग साकारली केली. याबाबत आर्टिस्ट सिध्दार्थ धारणे यांनी सांगितले की, आपले आराध्य दैवतांची एक प्रतिमा मनामध्ये तयार झालेली असते. मात्र रावणाची पेंटिंग काढताना बराच विचार करावा लागला. पौरा पौराणिक कथेनुसार सोन्याची लंका, सोन्याचा महाल, योद्धा असल्याने वेळोवेळी आयु आयुध, रावण शिवभक्त असल्याने महादेवाची पिंड, विद्वान असल्याने ग्रंथसंपदा, संगीतप्रेमी असल्याने सतार, सतार वादन करतानाची भावमुद्रा, पुष्पक विमान अशा सर्व बाबींचा विचार करून हे अप्रतिम चित्र साकारण्याचा प्रयत्न केला आहे.
हिच्या कीर्तीचा सागर लहरी नादाविती डंका. रौमही स्वर्गाहून लंका, रौमही स्वर्गाहून लंका.
जिया स्वाभिमान में जो वही दानव हूँ मैं, जिसने जीते तीनों लोक वही मानव हूँ मैं. सारे ग्रहों को है बांधा करा काल भी अधीन, महादेव का जो भक्त वही रावण हूँ मैं, रावण हूँ मैं, वही रावण हूँ मैं, रावण हूँ मैं, वही रावण हूँ मैं, रावण हूँ, रावण हूँ, रावण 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 हूँ मैं.
Chandrama Pandit, Kabeer News Network, Trimbakeshwar.